आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगरपालिका निवडणुकीच्या पारदर्शकतेवरून राजकीय वातावरण तापलं असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे यांनी भाजप आणि पडळकरांवर जोरदार टीका केली आहे. कोकरे म्हणाले, लोकशाहीने मतदान झाले तर तीन तारखेला तुतारीचा आवाज कुठून उठला ते पडळकरांना सर्वात आधी कळेल. जनता आज जागी आहे, फसव्या राजकारणाला यावेळी उत्तर मिळणारच. त्यांनी भाजपच्या उमेदवारांवर गंभीर आरोप करताना सांगितले की जतची जनता विकत घेण्याची वस्तू नाही. वैद्यकीय व्यवसायातून लुबाडणूक करून कमावलेल्या पैशाच्या जोरावर राजकारण करण्याचा प्रयत्न जनता ओळखून आहे. तसेच कोकरे म्हणाले, विकासावर एकही मुद्दा नसल्यामुळे भाजप मंदिर आणि भावनिक थापांवर राजकारण करते. आरोग्य, शिक्षण, रस्ते, व्यापार या मूलभूत प्रश्नांवर पडळकर एकदाही बोललेले नाहीयेत. नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवारांवरही त्यांनी आरोप केलाय की जत तालुक्यातील माता भगिनींची वैद्यकीय नावाखाली कशी लुबाडणूक झाली हे प्रत्येक नागरिकाला माहीत आहे. त्या पैशातूनच नगर निवडणुकीत प्रभाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला कोकरे यांनी केला आहे. शेवटी त्यांनी पुन्हा तुतारीच्या वक्तव्यावर पडळकर यांना टोला लगावत स्पष्ट सांगितलंय, लोकशाहीनं मतदान झाले तर तीन तारखेला तुतारीचा आवाज कुठून उठतो ते पडळकर तुम्हालाच आधी कळेल.
जत शहरातील सुज्ञ मतदारांना एक नम्र आव्हान करू इच्छितो. काय झालंय, जसं निवडणुकीचं बिगुल वाजलं तर काही लोकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून या जत शहराची मला सेवा करायची आहे आणि सेवाभावी सेवा करायची आहे अशा प्रकारची नाटकं गेल्या सात ते आठ दिवसात आम्हाला पाहायला मिळाली. पण या व्यक्तीला या शहराची सेवा करायची होती तर इतके दिवस आपण जी सेवा म्हणून वैद्यकीय सेवा ओळखली जाते ती सेवा खऱ्या अर्थानं लोकांना देण्याऐवजी त्या सेवेतून मेवा खाण्याचा प्रयत्न केला. माझ्या जत शहरातल्या आणि जत तालुक्यातल्या तमाम माता भगिनींना माहिती आहे आपण कशा पद्धतीनं आमच्या माता भगिनींची काही कालावधीमध्ये कशा पद्धतीनं लुबाडणूक केली. असो, तो तुमचा पेशा आहे, त्या बाबतीत फारसं मी काय बोलणार नाही. पण काल बोलताना एका ठिकाणी तुम्ही बोललात तुम्ही मला निवडून दिलात तर मी तिथं येऊन नगरपालिकेत खुर्चीवर बसेल, चांगल्या एसीत बसेल आणि सो कॉल्ड तुमचे आमदार नवीन नगरपालिका आणतायत आणि त्या खुर्चीवर तुम्ही बसेन असं म्हणाला आणि तुम्ही नाही निवडून दिलं तर मी परत हॉस्पिटलमध्ये बसेन. याचाच अर्थ जतमधल्या जनतेनं विचारात घ्यायचा आहे, हा माणूस टोटली कमर्शियली आहे. याला जर नगराध्यक्ष केलं तर त्यातून पैसे मिळवण्यासाठी त्या खुर्चीवर बसेल आणि जर पडला तर तुमच्या सेवेसाठी हा रस्त्यावर उतरणार नाही. त्यामुळं जतमधल्या या शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी विचार करून डोळस पद्धतीनं मतदान करायचं आहे आणि या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. राहिला प्रश्न जत तालुक्यातल्या जनतेनं ज्या विश्वासानं या आमदारांना या ठिकाणी निवडून दिलं ते आमदार प्रचारात काय मुद्दे घेऊन पुढे येत आहेत? आम्ही या ठिकाणी पाच कोटीचं देऊळ देऊ, त्या ठिकाणी दहा कोटीचं देऊळ देऊ, आम्ही तीस मंदिरांचा जीर्णोद्धार करू. दादा, आमची एक विनंती आहे तुम्हाला, मंदिरांचा जीर्णोद्धार नक्कीच करू, आमची देवावर चांगली श्रद्धा आहेच, पण मंदिरापेक्षा शहर ही आरोग्याच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं, स्वच्छतेच्या दृष्टीनं आणि जतच्या व्यापारपेठेच्या दृष्टीनं सुधारलं गेलं पाहिजे आहे. हे आमच्या जतच्या जनतेला पाहिजे आहे. आम्हाला मंदिरातून आमचा देव आशीर्वाद देईलच हो, पण त्याच्या अगोदर आमचा खरा देव आहे आमच्या आरोग्य सेवेमध्ये, आमचा देव आहे आमच्या पाल्यांच्या, आमच्या लेकरांच्या शाळेमध्ये आणि आम्हाला आमच्या शाळा सुधरवायच्या आहेत, आम्हाला आमचं आरोग्य मंदिर सुधरवायचं आहे, आम्हाला आमच्या जतची व्यापारपेठ सुधरवायची आहे. त्याच्यामुळं थापा मारणारा हा आमदार आणि थापा मारणाऱ्या आमदाराचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांच्या बाबतीत जतच्या जनतेनं विचार करावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा. आणि राहिला प्रश्न, परवा आपण आमच्या तुतारीच्या बाबतीत जे स्टेटमेंट केलं त्याबद्दल एक मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. दोन डिसेंबरची निवडणूक झाल्यानंतर तीन डिसेंबरच्या निकाला दिवशी कळेल तुतारीचा आवाज कुठून आला ते. समय का इंतजार करो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.